हॅलो फ्रेंड, तर आज मी तुम्हाला गावाकडील मटण कसं बनवतात ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, गावाकडे चुलीवरती मटण कसं बनवतात. तर हे बघा, आधी मटण आणलेलं आहे, आता ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. तर बघा, आधी त्याला फोडणी घालायची, कांदा आधी तेल, कांदा चांगला परतून घ्यायचा तेलात, नंतर त्यामध्ये मटण घालायचं. आणि चांगलं असं फिरवून घ्यायचं सगळीकडे, कांदा तेल असं लागलं पाहिजे. तर बघा, असं पुरं असं परतून घ्यायचं. नंतर त्यात अशी बारीक करून मेथीची भाजी टाकायची. बारीक अशी आधी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची, नंतर चिरायची, मग त्यामध्ये घालायची. अशी बारीक करून मेथीची भाजी त्यामध्ये टाकायची आणि वरतून असं मीठ टाकायचं, ज्यामुळे मटण असं पातेल्याला चिटकणार नाही. तर बघा, मिठामुळे मटण असं पातेल्याला चिपकत नाही आणि असं मोकळं मोकळं पाणी सुटल्यासारखं होते. तर बघा, मी कांदा, लसूण, अद्रक असं छान असं कापून घेतलं आहे. आता हे आपण भाजून घेऊ. तर हे भाजून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, कोथिंबीर, जिरं, खोबरं, कांदा, लसूण सगळे मसाले ॲड करायचे आणि मिक्सरमधून ग्राइंडर करून घ्यायचे. मिक्सरमधून ग्राइंडर करून घ्यायचं असं बारीक. नंतर चुलीवर पातेल्यामध्ये तेल टाकायचं आणि त्यामध्ये मसाला, ग्राइंडर केलेला मसाला टाकायचा. बघा, ग्राइंडर केलेला मसाला टाकला. बघा, असं चुलीवर बघा थोडं तेल कमी पडलं होतं, त्यामुळे थोडं तेल टाकलं. असं चुलीवर छानपैकी मसाला होऊ द्यायचा. बघा, चुलीवर थोडं व्हायला टाईमच लागते. बघा कसा मसाला तेल सोडत आहे, असं पूर्ण असा तेल सुटेपर्यंत मसाला होऊ द्यायचा. बघा, आजूबाजूनं कसं तेल सुटत आहे, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, फिरवायचं थोडा वेळ. चांगले मसाले जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत चांगलं असे होऊ द्यायचे चुलीवर. त्याच्यात हळद वगैरे टाकून घेतलेलं आहे.
त्याच्यात हळद मीठ टाकून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला असा होऊ द्यायचा. नंतर मिरची पावडर घ्यायची. तुम्ही बघू शकता, आम्हाला जेवढं तिखट लागते आम्ही तेवढं घेतलं, तुम्हाला जेवढं लागते तुम्ही त्या हिशोबाने घेऊ शकता. आता मसाला छानपैकी झालेला आहे, त्यामध्ये मिरची पावडर ॲड करायची. तर बघा, त्यामध्ये थोडं पाणी पण ॲड करायचं, त्यामुळे काय होतं की मिरची पावडर जळत नाही आणि छान अशी होऊन येते. नाहीतर पाणी नाही टाकल्यामुळे मिरची पावडर अशी करपून जळल्यासारखी होते. त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करायचं आणि चांगला मंद आचेवर बघा झालेलं आहे. आता त्यामध्ये मटण ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं मटण झालेलं आहे. बघा किती किती छानपैकी असं तुम्हाला दिसतच असेल. बघू शकता, असं चांगलं सर्व इकडे फिरून घ्यायचं, सगळीकडे फिरून घ्यायचं. त्यात थोडं पाणी ॲड करायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. थोडं मंद आचेवरच करायचं. बघा किती झणझणीत मटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सारी तरी पण आलेली आहे वरती. आता ती उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं थोडं, थोडी उकळी यापर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती झणझणीत मटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बघा किती झणझणीत असं चविष्ट मटण तयार झालेलं आहे. तर बघा खूप सारी तरी पण आलेली आहे. तर बघा तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने मटण नक्की ट्राय करा, ट्राय करून बघा.
तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.